निमित्ताने दौरा चालवत असताना शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतोष निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांची मागणी दोन मुद्द्यांवर मोठ्या प्रमाणात जाणवली, विशेषतः मिळालेलं नाही. त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला शासनाकडनं कुठल्याही प्रकारचा पीक विमा मिळालेला नाही. जवळजवळ शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये 1 लाखच्या वर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि ते पीक विमा मिळण्यापासून वंचित राहिलेले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर कलेक्टर व पालकमंत्र्यांच्या कानावर आम्ही या गोष्टी निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे 30 जूनपर्यंतच टँकर मतदारसंघामध्ये चालू होते, परंतु तहसीलदार असो किंवा पंचायत समितीचे BDO असेल, त्यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता 30 जूनला टँकर बंद केले. म्हणून समक्ष आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व आज लवकरात लवकर टँकर चालू करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. टँकर जर त्वरित चालू नाही झाले तर समक्ष त्यांना निवेदन देऊन व आंदोलन करून टँकर चालू करण्यास लावण्यात येणार आहे. सर.